रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिक जिल्ह्यामधून. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला एकाच प्रतीच्या कांद्याला एकाच दिवशी दोन बाजार समितीमध्ये वेगवेगळा दर हा मिळालेला आहे आणि या दरामध्ये मोठी तफावतही दिसून आलेली आहे. तर मित्रांनो, नेमकी काय बातमी आहे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात एका कांदा उत्पादक शेतकऱ्याला एकाच कांद्याचे दोन बाजार समितीत वेगवेगळे भाव मिळाले. देवळा येथे हा कांदा दोन हजार रुपये क्विंटलने तर उमराणे येथे हाच कांदा दोन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटलने विकला गेल्याचे देवळा तालुक्यातील खामखेडा येथील योगेश शिरोरे यांनी सांगितले. त्याच्या पावत्याही त्यांनी दिल्या. त्यांनी म्हटले आहे की देवळा मार्केटला कांदा विक्रीसाठी काल त्यांनी पाठवला होता. सकाळ सत्रात त्यांचा कांदा दोन हजार रुपये क्विंटल गेला. तोच कांदा सकाळ सत्रामध्ये तातडीने उमराणा मार्केटला नेला. तिथे तोच कांदा दोन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल या दराने गेला. दोन मार्केटच्या भावातील एवढी तफावत दिसून आली. देवळा मार्केट शेतकऱ्यासाठी लाभदायक नाही हे यावरून दिसून येते. व्यापारी रिंग पद्धतीने माल घेतात असे लक्षात येते. मार्केट कमिटी फक्त नावाला शिल्लक आहे असे वाटत. मार्केट कमिटीत पदाधिकारी व व्यापारी यांचे मजबूत लागेबांधे आहेत. येथील मार्केटला माणसं पाहून माल विकला जातो, मालाचे मोल होत नाही असे दिसते. या अशा शेतकऱ्याच्या व्यथांची तक्रारही कुठे करता येत नाही. तक्रार केली तर कोणी दखलही घेणार नाही, कारण शेतकरी फक्त निवडणुकीपुरता असतो. ज्या व्यापाऱ्याने दोन हजार रुपये का कांदा घेतला त्याची चूक नाही, त्याला सर्व मिळून बक्षिसी दिली हा त्याचा योग. शेतकऱ्यांना अशा अनेक व्यथा आहेत, त्यातलीच ही एक अशी माहिती योगेश शिरोरे, खामखेडा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की मार्केट बदलल्यानंतर कांद्याचा भावही बदलत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.